बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण मलकापूर ते नांदुरा या दरम्यान अठरा डिझेल बायोडिझेलचे अवैध पंप सुरू होते आणि ते पंपावरती कारवाई करण्याचे आदेश पालकमंत्री मकरंद पाटील यांनी दिले होते. त्यानुसार जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये आज जिल्ह्यातील मलकापूर ते नांदूर या दरम्यानचे दहा बायोडिझेल अवैध पंप जे आहे ते सील करण्याचे काम सुरू आहे. आपण पाहू शकतो की आता सध्या हे बायोडिझेलचे पंप सील केले जात आहेत. त्यामध्ये नायब तहसीलदार थोरात मॅडम आणि त्यांचं पथक हे यामध्ये कारवाई करताना दिसत आहेत आणि यामध्ये आज दहा डिझेल पंप आज म्हणजे जे अवैध अवैध डिझेल पंप होते ते सगळे धडक कारवाई करून ते सील करण्यात येण्यात येत असल्याची चित्र दिसत आहे. यामुळे आता बायोडिझेलचे जे पंप चालवणारे चालक आहेत त्यांच्यामध्ये एक घबराट निर्माण झालेली आहे, एक खळबळ खळबळ निर्माण झाली. त्यामुळे आता हे बायोडिझेल पंप किती दिवस सील करून बंद ठेवतात आणि त्यानंतर खरंच सुरू होतात का? वास्तविक पाहता हे बायोडिझेल पंप हे सील न करता उद्ध्वस्त करा करण्याचे आदेश पालकमंत्री मकरंद पाटील यांनी दिले होते. मात्र अद्यापर्यंत फक्त हे सील करण्याचं काम या प्रशासनाच्या वतीनं करण्यात येत आहे. कॅमेरामॅन सुनील मोरेसह मी संजय जाधव, Saam T V, Nandura, Buldhana.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.